आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
राष्ट्रीय चर्मकार महासंघ शाखा सलगरे आयोजित वधूवर मेळाव्याचे उद्घाटन माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी समाज कल्याण मंत्री बबनरावजी घोलप साहेब यांच्या उपस्थितीमध्ये वधूवर परिचय मेळाव्यास सुरुवात झाली. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तदनंतर मान्यवरांची भाषणास सुरुवात झाली. या कार्यक्रमस्थळी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय तानाजीदादा सातपुते यांनी मौलिक मार्गदर्शन केले. चर्मकार समाजातील सर्व माता भगिनी मोठ्या संख्येने वधूवर परिचय मेळाव्यास उपस्थित होते. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनीच एकत्रित येऊन कार्यक्रमाचे भव्य दिव्य असे संयोजन केले. इतका भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या प्रसंगी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय डॉक्टर शांतारावजी कारंडे, श्री ज्ञानेश्वरजी कांबळे, राष्ट्रीय महासचिव श्रीमती सरोजताई बिसुरे, राष्ट्रीय महिला अध्यक्ष श्री सुदामांना लोखंडे, राष्ट्रीय उपाध्यक्ष शशिकांत सोनवणे, राष्ट्रीय उपाध्यक्ष श्री प्रभाकर चव्हाण, प्रदेश उपाध्यक्ष श्री मारुती शिंदे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्री साहेबराव कांबळे, प्रदेश संघटक राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे सांगली जिल्हा सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच सलगरे शाखा सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.